ताज्या बातम्यांसाठी महान करेला आणि बेल आयकॉनला क्लिक करा कोरे साखर कारखान्याच्या दूषित पाणीवर आखेमुळे नागरिक हैराण ग्रामपंचायतीने कारखान्याला दिलं निवेदन चिकोडी तालुक्यातील श्री चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना नणदी या साखर कारखान्याच्या दूषित पाणीवर आकेमुळे नणदी परिसर प्रदूषणाच्या बिळक्यात सापडला आहे इस समस्या पसुना आज यावर ही, ही।, सोडले मुले वो बोर्च चला ही। समस्या अनेक वर्षापासून असून देखील कारखाना व्यवस्थापन आजपर्यंत यावर कायमस्वरूपी कोणताही तोडगा काढलेला नाही तसेच मॉलेसिसचे पाणी उघड्यावर सोडल्यामुळे परिसरातील विहीर व बोरचं पाणी प्रदूषित झालं आहे यामुळे कारखाना परिसरात राहणाऱ्या लोकांना पिण्याचं पाणी तसेच जनावरांना पाण्याची समस्या निर्माण झाली असून कारखान्याने तात्पुरते पाणी पुरवण्याचे नियोजन केलं असून यामध्ये अनियमितता आहे कारखान्याच्या बॉयलरमधून येणाऱ्या राखेच्या कणांमुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे जनावरांच्या चाऱ्यावर पडलेल्या राखेचे कण जनावरांच्या पोटात गेल्यामुळे अनेक आजार होऊ लागले आहेत तसेच परिसरातील नागरिकांना डोळ्याचे घशाचे आजार निर्माण झाले आहेत त्यासाठी नागरिकांनी नळदी ग्रामपंचायतीच्या वतीनं मल्लिकार्जुन कोरे यांना लेखी निवेदन देत त्याची दखल एक दोन दिवसात घेतली नाही तर प्रदूषण थांबले नाही तर तीव्र आंदोलन उभारू असा इशारा देण्यात आला आहे यावर बोलताना अध्यक्ष कोरे यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना बोलावून प्रदूषण थांबवण्यासाठी यंत्रणा राबवण्याचे आदेश दिले यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार ग्रामपंचायत पीडीओ कुमार डंग बोलताना म्हणाले येत्या काही दिवसात कारखान्यातून होणारे प्रदूषण थांबले नाही तर ग्रामस्थांकडून तीव्र प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा कारखाना व्यवस्थापनाला देण्यात आला यावेळी नणदी ग्रामपंचायत अधिकारी कुमार डंग नणदी तालुका पंचायत माजी सदस्य मल्लू हवालदार कुमार पुजारी ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब सुरणवर माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अण्णापा रावळू केदारी बंडा नाईकवाडी कांतेश नाईक नागेश सुळे गणेश राऊळ केदारी संतोष खोत अमित थोरात विनायक संत इत्यादी सह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते संपतराव थोरात आज या ठिकाणी चिदानंद बसप्रभू कोरे या कारखान्याच्या वतीनं आम्ही सर्व नंदी ग्रामस्थ या कारखान्याच्या दूषित राग सगळा धुळा जास्तीत जास्त गावावर पाण्याची टंचाई पाणी वेळेवर देत नाही त्यासाठी आम्ही ग्रामस्थ सगळे नंदीतले सर्व कार्यकर्ते ग्रामस्थ आम्ही येऊन श्रीमान्य चेअरमन मलोना कोरे यांच्याकडे मनवी दिलेलं आहे एम डी साहेबांच्याकडे मनवी दिलेली आहे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे लवकरात लवकर हे जे वृत्तता करून आम्ही हे करतो म्हणून जर त्यांनी हे जे हे केलं नाही त्याचा पुढचा विचार म्हणजे ग्रामस्थ आम्ही सर्वजण मिळून कदा उठचा आंदोलन आम्ही करायला ಇವತ್ತ ಈ ನಮ್ಮ ನಂದಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ಚಿದಾನಂದಪುರವರ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಯಿಂದ ಸಾಕಷ್ಟು ಹಾನಿಕಾರಕವಾಗಿ ಬರ್ತಾ ಇತ್ತು ನಂದಿ ಗ್ರಾಮ ಸರಿ ಗ್ರಾಮ ನಂದಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ತೊಂದರೆ ಆಗೈತಿ ಅದರಿಂದ ಸಾಮಾನ್ಯವಾಗಿ ದನಕರಿಗೂ ನೀರಾಗಲಿ ಅಥವಾ ಇಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಚೆನ್ನಾಗಿ ಸಾಕಷ್ಟು ನೋವು ಹಾಕೈತು ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಇವತ್ತೇನು ಎಲ್ಲ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ವತಿಯಿಂದ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಜೊತೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಈ ಶುಗರ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಜೊತೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಏನು ಮಾಡಿದಾರೆ ಅರ್ಜೆಂಟ್ ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿವ ಆ ಮನವಿ ಸರಿಯಾಗಿ ಸ್ಪಂದಿಸಿ ಸ್ಪಂದಿಸಿದಾರೆ ಇನ್ನು ಎರಡು ದಿವಸದಲ್ಲಿ ಆ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ಬಗೆಹರಿಸಿ ಈ ಮಾಲಿನ್ಯವನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಿ ತಮಗೆ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ತಂತಿದ್ದಾರೆ ಆ ಒಂದು ವಿಷಯವಾಗಿಯೇ ನಾವು ಅವ್ರ ಮಾತಿಗೆ ಬೆಲೆ ಕೊಟ್ಟು ಬಂದುಬಿಟ್ಟೇವ ಅಕಸ್ಮಾತ್ ಆಗಿ ಅವರು ಇನ್ನೂ ಕೂಡ ಸ್ಪಂದಿಸಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇದು ಮುಂದಿನ ಉಗ್ರ ಹೋರಾಟವನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಮುಂದಾಗಿದ್ದಾರೆ ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಸರ್ವಿಸ್ತಾರವಾಗಿ ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಪರವಾಗಿ ಇವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ